कराड तालुक्यातील कालगावचे लोकनियुक्त आदर्श सरपंच सोमनाथ रमेश चव्हाण यांना ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. गावच्या पाणी प्रश्नासाठी स्वतःच्या मालकीची जमीन विनामूल्य उपलब्ध करून देणे, वाडी वस्तीला पोच रस्ता करणे, शासनाच्या विविध उपक्रम योजना प्रभावीपणे राबवणे, जलयुक्त शिवार उपक्रम, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप तसेच महारक्तदान शिबिराचे आयोजन अशा विविध उपक्रमाद्वारे त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्याचे गौरव म्हणून हा पुरस्कार देण्यात आला आहे.
आज अ, मला समाधान आहे की मी गेले पंधरा वर्ष झालं समाजकार्य करतोय आणि त्या समाजकार्याच्या दखल घेऊन आमच्या संपूर्ण गावानं मला बिनविरोध सरपंच केलं आणि आज खरं तर सार्थक झाल्यासारखं वाटतं की मी अ, सरपंच उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल मला उत्कृष्ट सरपंच, आदर्श सरपंच म्हणून पुरस्कार दिला.
काय स्वरूप होतं याचं?
मी अ, गेली अडीच वर्ष झालं सरपंच म्हणून आमच्या ग्रामपंचायतीचं काम करतोय. सुरुवातीच्या काळात मी गावाला शब्द दिला होता की अ, गावाला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व्यवस्थित करेन आणि त्या शब्दानुसार सरपंच झाल्या झाल्या स्वतःची दोन गुंठे जागा देऊन त्या जागेमध्ये विहीर खोदून दिली गावाला. तसेच गावाचा जलजीवन पाणी प्रश्न मिटवला, स्मशानभूमी असेल, गावाचा जानाई माते जानाई माता मंदिरचा प्रश्न असेल, धनगर वस्ती म्हणून आमच्याकडे एक वस्ती आहे, त्या वस्तीचा गेली पन्नास वर्ष झालं रस्ता नव्हता, तो रस्ता पूर्ण करून दिला, स्मशानभूमी त्या सुशोभीकरण केलं. तसेच गावातील अ, मागासवर्गीय वस्त्या असतील तिथं डांबरीकरण, खडीकरण, मुरमीकरण तसेच अ, कॉन्क्रिटीकरण, गटार बांधून दिली.